तिखट चटपटीत असं 15 ते 20 मिनिटमध्ये झटपट तयार होणारं मिरचीचं लोणचं बनवूयात. मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो हिरवीगार रंगाची मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या मिरच्या 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून एका कॉटन कापडाने लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करूयात. इथे 3 चमचे मोहरी घेतली आहे, ती मिक्सरमधून पावडर करून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता त्याची मध्यम अशी पावडर करून घेतलेली आहे, जास्त बारीकही पावडर केलेली नाही. तर इथे मिरच्या मध्यभागातून कापून घेतल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही याचे अजून बारीक तुकडे केले तरीही चालेल. ची पावडर कापलेल्या मिरच्यांमध्ये घालायची.
इथे एक छोटा चमचा हिंग घेतलेला आहे, तो यात घालूया. एक छोटा चमचा मीठ घेतलेला आहे चवीनुसार, ते पण यात घालूया. एक चमचा हळद घेतलेली आहे छोटा. इथे 2 मोठे लिंबू घेतलेले आहेत, त्याचा रस काढून घेतला आहे, तेही यात घालूयात. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते हातानेही मिक्स करू शकता किंवा चमच्याच्या सहाय्यानेही मिक्स करून घेऊ शकता. इथे चमचा वापरण्याच्या ऐवजी हातानेच जर मिक्स केलं तर सगळे मसाले या मिरचीला लागतात. तर इथे सगळं मिक्स करून झालेले आहेत मसाले. आता यावर झाकण ठेवून तेल थंड होईपर्यंत साधारण 1 तासभर हे मुरून द्यायचं आहे मिरचीचं लोणचं.
तर इथे एक वाटी एवढं तेल घेतलेलं आहे. ते तेल चांगलं गरम करून ते थंड झाल्यावरच मिरचीवर ओतून घ्यायचं. तेल गरम असतानाच ओतले तर मिरच्या खूप शिजल्यासारख्या दिसतात. आणि इथे तेलाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवलं आहे, कारण तेल कमी घातल्याने मिरचीचं लोणचं लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर यावर झाकण ठेवून 1 ते 2 दिवस लोणचं चांगलं मुरून द्यायचं. लोणचं तयार झालं की काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये पॅक बंद करून ठेवायचं. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मिरचीचं लोणचं तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छान छान नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.